नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आपण हा अंदाज रोजची रोज टाकत आहोत. तर आज 24 तारीख, आज 24 तारखेला मुंबई, पालघर, नाशिक, पुणे, सांगली, कोल्हापूर तसेच पालघर, नाशिक या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस 24 तारखेला होण्याचा अंदाज आहे. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस एकदम अति जोरदार पाऊस राहणार आहे आपण आणि आणखीन बऱ्याच जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार, पण परंतु व्हिडिओ हा पूर्ण पहा म्हणजे आपल्या लक्षात येईल. कारण आपल्याला वाटतं पाऊस सांगते बीडमध्ये सांगितला, अगर नाशिकमध्ये सांगितलं की तिथंच पाऊस त्या जिल्ह्यामध्ये पडतो, पण काही ठिकाणी पडतो, नेमका कोणत्या ठिकाणी पडतो हे आपण आज सविस्तर अंदाज पाहणार आहोत. तर शेतकरी मित्र, आजच्या 24 तारखेचा सविस्तर हवामान अंदाज आहे. तर नाशिक, पालघर, मुंबई, पुणे, दापोली, रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, सांगली या ठिकाणी 24 तारखेला चांगला दमदार पाऊस पडणार आहे. तसेच नंदुरबार, जळगाव, खंडवा या दोन्हीच्या मध्यभागी चांगला जोरदार 12च्या टायमाला पाऊस पडणार आहे आणि इतरत्र 12च्या टायमाला ढगाळ वातावरण राहणार आहे. तसेच अमरावती या ठिकाणी देखील पाऊस 12च्या टायमाला 24 तारखेला पडणार आहे. पण हा 24 तारखेला पाऊस शेतकरी मित्रांनो 2च्या टायमाला जळगाव, मालेगाव तसेच नाशिक, अहमदनगर, अकलूज, सोलापूर, बारामती, तसेच इकडे पाहिलं आहे पंढरपूर, करमाळा, जामखेड, बीडमधील जामखेड, गेवराई या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस 24 तारखेला 2च्या टायमाला पडणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र जिंतूर, परभणी, हिंगोली या ठिकाणी देखील जोरदार पाऊस होणार आहे. तसेच चिखली, खामगाव, अकोला या भागामध्ये देखील चांगला जोरदार 24 तारखेला पाऊस होणार आहे. तसेच यवतमाळ, उमरखेडा या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस होणार आहे. तसेच वर्धा, वणी या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस होणार आहे 2च्या टायमाला 24 तारखेला. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ 4च्या टायमाला, म्हणजे हा पाऊस प्रत्येक ठिकाणी भाग बदलत, प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक विभागामध्ये भाग बदलत पाऊस पडतोय. तर 24 तारखेला 4च्या टायमाला परभणी, नांदेड, माजलगाव, जालना, परळी तसेच सिल्लोड या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच जळगाव या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस पडणार आहे. आणि इकडल्या साईडला पाहिलं असता अहमदनगर, जामखेड, करमाळा, बार्शी, तुळजापूर, पेटी या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होणार. तसेच लातूरच्या काही भागामध्ये आणि इंदापूर, बारामती, सातारा, चिपळूण या भागामध्ये, सातारा, चिपळूण, वडजी या भागा, बारामती या भागामध्ये एकदम जोरदार ते अति जोरदार पाऊस हा 24 तारखेला पडणार आहे शेतकरी मित्र हा पाऊस. तसेच हा पाऊस 24 तारखेला रात्री 8 वाजेपर्यंत बऱ्याच जिल्ह्यामध्ये राहणार आहे. आणि हा पाऊस 24 तारखेला शक्यतो उद्या पूर्ण ढगाळ वातावरण राहणार आहे. आणि हा पाऊस बऱ्याच जिल्ह्यामध्ये 24 तारखेला 8च्या टायमाला जामखेड, बीड, केज, 8च्या टायमाला बार्शी, पेटी, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे 24 तारखेला. तर शेतकरी मित्र, हा पाऊस आणि बाकी जिल्ह्यामध्ये वातावरण हे ढगाळ राहणार आहे आणि थोडाफार पावसाच्या सरी येतच राहणार आहे. तरी आपल्या चॅनल आपण नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब, लाईक करा असे रोजचे रोज ताजे व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि आपला व्हिडिओ हा पूर्ण पाहत जा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की कोणत्या भागामध्ये पाऊस आहे. आपण हा सविस्तर अंदाज सांगतो प्रत्येक भागामधला, प्रत्येक जिल्ह्यात आणि काही ठिकाणी काही तालुक्यामध्ये देखील अंदाज सांगतो. जर आपल्याला अंदाज आपल्याला विचार पाऊस पडला नसेल, आपला विचार आपल्या कमेंटद्वारे विचारू शकता की पाऊस आपल्याला कधी पडेल ते आपणास अवश्य आपण कळू जाऊ. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.